आपकी जय, जय आदिवासी. आई ॲडव्होकेट गौतम वळवी, धडगाव कोर्टा में प्रॅक्टिस को हो. मागच्या वेळेस वनपट्टा आधारित बेनेक व्हिडिओ बनवेते, त्या व्हिडिओ प्रते याला निर्देशनम आयो की आपा माहू वनपट्टा पेरती खूप वडे वडे अडचणी होये. त्याच अडचणी मेहरते बेनेक जो हेली अडचणी होय की त्या ताबाम जाखो क्षेत्र होय, पण त्या जागा आधारित त्या वनपट्टू जोडी, पण त्या वनपट्टा में क्षेत्र कमी होये. तर त्या को ते की कोतावे या को ते मार्गदर्शन को हो. तर त्या को ते मापावीला तुम एक पुनर्मोजणी अर्ज म्हणून एक अर्ज रहे, तो अर्ज तुम को जोवे. तो अर्ज तुम तहसील कार्यालय किंवा प्रांत अधिकारी कार्यालय सदर अर्ज तुम कोई सकता. आना तिही समजितले तिही बी तुम्हा त्या अर्जा पेरत काम नाही हुय तर तुम जिल्हाधिकारी कार्यालय भी तुम तो अर्ज कोई सकता है. समजितल्या जिल्हाधिकारी कार्यालय में तो अर्ज तिही बी त्या अर्जा पेरत न तुम्हा काम नाही हुय तर तुम आयुक्तालय भी तुम तो अर्ज कोई सकते हैं. परंतु तो अर्ज को हा त्याला में तुम्हा पे त्या जमीन आधारित तुम्हा पे काही पुरावे कागदपत्र का आधारे तुम ते तुम्हा पे रहूं जवे. तर त्या कोडले कोडले कागदपत्र रहूं जवे के तुम्हा त्या जागा पे रते तुम्हा जो वनपट्टू होये तो वनपट्टू तुम पे रहूं जवे. त्याचप्रमाणे तो जागा तुम वेगाज रते 2005 या साली रत तुम त्या जागा पे कोईत खाता तहा तिही दंड पावती तुम पे रहूं जवे. त्याचप्रमाणे दंड पावती त्यानंतर तुम पे तिही त्या जागाम रतहा तिही तुम्हा आधार कार्ड याला हे काही डॉक्युमेंट लागणार आहे, ते डॉक्युमेंट तुम्हा पे रहूं जवे. सदरशे कागदपत्र जर तुम्हा पे अवेलेबल होय तर तुम त्याला अर्ज करू शकता. आणि तिही मेहरते तिही जर समजितल्या आयुक्तालय तिही तुम अदगय तिही जर निकाल लागित गयो आणि तुम जर समजितले त्या अर्जा पेरत तुम जर नवीन मोजणी कोयता पुंजवे आणि त्यामध्ये दुरुस्ती होऊन जावे जेहलो जर निर्णय मिलियो तर त्या आधारे तुम फाशी एक अर्ज करू शकता. त्या अर्जानुसार तारी तुम्हा नवीन मोजणी उवे आणि ती मोजणी उवीत कोई त्याला तुम्हा जेतो क्षेत्र रय तुम जेतो क्षेत्र कोईत खाता हा त्या क्षेत्रा तारा तुम मोजणी कोईतले जा. मोजणी उवे मोजणी उया नंतर सरकार तार जेता तुम्हा जागू होय जेतो क्षेत्र होय त्या क्षेत्र आधारित तुम जे वन पट्टा है तो नवीन बणीत आवे आणि तुम्हा जो प्रश्न है तो मार्गी लागे. जय आदिवासी.